हाय हॅलो नमस्कार, कशा तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवे. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि ब्लॉगला स्टार्ट करते ती म्हणजे कर्टनपासून. तर आज काढले मी पूर्ण रूमचे कर्टन धुण्यासाठी आणि ब्लँकेटसुद्धा धुण्यासाठी मशीनमध्ये लावले आहे. बरेचसे कम ब्लँकेट जे मशीनमध्ये लावले आहेत आणि पडदे वगैरे जे आहेत ना मी ते हातानेच वॉश करतो, त्यामुळे ते भिजत घालून ठेवलेले आहेत. आणि ऊन आहे ती दोन दिवसापासून मस्त अशी ऊन पडत आहे म्हणून त्याच्यामध्ये सगळेच आपले पडदे आले आहे आणि राहिलेले कडधान्य जे काय असेल सर्वांना ऊन देणं माझं चालू आहे. दोन दिवसापासून माझंसुद्धा हेच काम चालू आहे. तर चला इथं मी कर्टन जे आहे ना पूर्ण भिजू वगैरे घालून देते. हे बघा तिची ड्रॉइंग चालू आहे. तू याच्या आधी कोणती ड्रॉइंग काढली रू, ती दाखव. आणि बघा तिने अशी छानशी ड्रॉइंग केली, ती पण ब्रशनी अशी ड्रॉइंग केली. आता ती दुसरी ड्रॉइंग करत आहे. आणि बघू शकता रूमचे हाल, कारण की बघू शकता स्टाईल जी आहे ना तिला बघा किती कलरफुल करून ठेवलं आहे तिने. तर चला काही हरकत नाही आहे. टी व्हीपासून आणि मोबाईलपासून दूर राहते आणि तेच खूप छान आहे. तेवढं ते आपल्यामध्येच असं काहीतरी करत असते. आणि पुसण्यासाठी कपडा बिपडा सब जवळच ठेवलेली आहे, असं काही चालू आहे तिचं. चला तर हा पिंजरा नाही का मला दिसला आहे, म्हणजे मी बेडरूमची थोडीशी साफसफाई केली, नंतर मला हा पिंजरा मिळाला. हा बरेच वर्ष आधी मी मिशोवरून घेतला होता, एक डेकोरेशन पीस म्हणून होता, तुम्हाला पिंजराच म्हणू शकता. तर यावर मी चोवा फ्लावर पॉट नाही का ठेवला होता आणि छानपैकी असं डेकोरेट म्हणून नाही का मी त्याचा छान असा यूज केला. आणि मग कसं काय हे मला मला लक्षातूनच निघायचा कलर थोडासा नाही का असा डर होत गेला, त्याच्यामुळे मग मी हे काही यूजमध्ये घेतला नाही. आज मी थोडीशी बेडमध्ये तुम्हाला सांगितलं मी ब्लँकेट वगैरे वॉश केलं, त्याच्यामुळे मग मला हे मिळालं. आणि मग मी याला बघता असताना खूप हॅप्पी झालीच, कारण की की मला बऱ्याच वर्षानंतर मिळालं हे. तर जरा म्हटलं दाखवते मी तुम्हाला. आणि खरंच डिझाईन वगैरे खूप छान आहे, कुठेही डॅमेज वगैरे नाही, फक्त एकच आहे की डस्ट होती, त्यामुळे मी तो पूर्णपणे छानपैकी असा वॉश करून घेतला. आणि विचार होता याला आपण पेंट करूया म्हणून, माझ्याकडे याच्याकडे गोल्डन असा पेंटही होता घरामध्ये, तर म्हटलं चला आणखीन आपण याला डेकोरेट म्हणून हॉलमध्ये यूज करू शकतो असा माझा विचार चालू होता. आणि म्हटलं चला, आणि दुपारचा वेळ होता त्याच्यामुळे माझं थोडंसं काहीतरी चालू राहते. आज का दुपार मी झोप वगैरे काही घेतली नाही, तर मी डेली अर्धा एक तास अशी झोपत असते. पण आज म्हटलं चला मी हे थोडंसं साफसफाई काढली, त्याच्यामुळे मला थोडा वेळ झाला. तर मी हे घेतलं, छान असं पुसून घेतलं, तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. खूप छान याच्या समोरची डिझाईन केलेली आहे आणि एक पिंजरा टाईप आहे, आतमध्ये असं काहीतरी एक कडी दिली आहे, त्यानंतर तो लॉकसुद्धा होते आणि खूप छान दिसते. तर माझ्याकडे हा असा गोल्डन कलर आहे आणि त्यालासुद्धा आधी गोल्डन कलर आहे. जर तुम्ही मला असं वाटलं त्याला गोल्डन कलर आता दिला ना तो आणखीन छान असा फ्रेश होईल आणि आपण डेकोरेट म्हणून नाही का खूप छान असा यूजसुद्धा करू शकतो. तर चला म्हटलं आता आपण याला नाही का पेंट करून घेऊया. मला असं वाटत नाही की याला जास्त कलर लागेल, कारण की ऑलरेडी याला कलर तोच आहे आणि फक्त आपल्याला एक लेअर जर दिलं ना तर आपलं काम होऊन जाईल. आणि माझं तसंच चालू होतं. तर चला म्हटलं मग मी याला कलर आणि घेतलं माझ्याकडचा पेंट आणि लगेच लागली कामाला. म्हणजे मला तो पेंट करतात एखादी कसं आपल्याला आवड असली ना तर होते, ना तर हे कसं असतं, फेकून दिलं असतं तर काही नाही. ते म्हणतात ठीक आहे, फेकण्यापेक्षा आपल्या कामात येत असेल, थोडंसं आपल्याला मेहनत घेत असेल, मेहनत लागेल पण काही हरकत नाही, आपल्या घरामध्ये डेकोरेट होऊ शकते आणि दिसायला इतकं सुंदर दिसत आहे. तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते. आणि कसं मोबाईल स्टँडवर लावला तर इतकं तुम्हाला दिसणार नाही. आणि मेन कसं आहे, कलरसुद्धा त्याचा जस्ट मी अप्लाय केला त्यामुळे तो कलरसुद्धा ओला आहे, त्यामुळे तो व्यवस्थित तुम्हाला दिसणार नाही. वाढल्यानंतर व्यवस्थित तो दिसेल. आणि आपण हॉलमध्ये नाही का एक डेकोरेट पीस म्हणून यूज करू शकतो. त्यावर काही तुम्ही ठेवू शकता किंवा छोटे छोटे टेडी त्यामध्ये ॲड करून ठेवू शकता. खूप छान असं होते, जसं आपण केलं तशा प्रकारे तो होऊ शकते. तर अशा प्रकारे मला एक एकच लेअरची अशी कोटिंग करून दिली आहे, छान गोल्डन कलर. आणि एखादी वस्तू आपण अशी जपून ठेवली ना तर ती असं होते. आणि शो खूप शोधल्यानंतर म्हणजे शोधली नाही, मला दुसरंच काम होतं, पण ते काम करता करता मला हा मिळाला. आणि खरं सांगतो मग छान मला डेकोरेट वगैरे करून मी नाही का साईडला ठेवले. मग एवढं सारं काम केलं, मग थोडंसं काहीतरी खायची इच्छा झाली, म्हटलं चला मग थोडेसे फळं होते घरामध्ये, तर मी ते केळी घेतली, ते कट करून घेतली, सोबतच एक आंबा घेतला, तोही कट केला. आणि नंतर मग गुलाबजाम होते ते पण मी सोबत घेतले. आणि नंतर सकाळी भुईमुगाच्या शेंगा आहेत ना, मी ते फक्त भाजून घेतल्या, कुकरमध्ये सिटी लावल्या, सिम्पल भाजून घेतल्या, म्हटलं तेही होते सोबत. आणि मी मस्त अशी मालिका बघत होती, जो लेटेस्ट एपिसोड आहे तो बघत होती. त्यामुळे चला बघता बघता हे या मस्त आम्ही दोघी मायलिकीन जे आहे ना मस्त असं एन्जॉय केलं. छान असे फळं वगैरे खाऊन घेतले. भुईमुगाच्या शेंगा ज्या आहेत ना रूला खूप जास्त आवडतो, तिला असे पठाणे वगैरे जे काही असेल ना ते खूप जास्त आवडते. आणि मस्त मग ते खाऊन वगैरे झालं, थोडा वेळ मालिका वगैरे बघितली, नंतर मग पुन्हा आपलं तेच काम. आणि कर्टन वगैरे जे होते ना पूर्ण वाढले होते, तुम्हाला दिसत असेल मी पूर्ण विंडोमधले जे कर्टन आहेत ना ते आजच धुवून घेतले. ऊन छान होती आणि मस्त असे लवकरच वाढून गेले. त्यामुळे म्हटलं चला आता हे कर्टन जे आहे ना मी आधी सर्वात आधी लिव्हिंग रूमला लावून घेते. आणि यावेळेस विचार केला आपण लिव्हिंग रूमचे पडदे तर मी चेंज करणार नव्हती, कारण की माझा काही इतका बजेट नव्हता की मी सर्व पडदे नाही का नवीन विकत घेऊ शकतो. तर मी म्हटलं ठीक आहे, आपण मधल्या रूममधलेच कर्टन चेंज करून हे लिव्हिंग रूमला लावले तर कसं होईल, असं माझं स्वतः चालू होतं. आणि मग मी तसंच केलं आहे. आता या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते व्यवस्थित दिसणार नाही, पण पुढचे जे ब्लॉग येतील त्यामध्ये माझे कर्टन जे आहेत ना तुम्हाला लिव्हिंग रूमचे म्हणजे डिफरंट दिसतील, म्हणजे हेच कर्टन जे आता तुम्हाला दिसत आहेत बेडवर मी ते लावणार आहो. आणि कसं होतं हे थोडंसं सोफ्यालासुद्धा हा कलर नाही का थोडंसं मिळता जुळता दिसत आहे आणि छान वाटत आहे. आणि जे आधीचे ते थोडेसे डार्क होते आणि डार्क होते. आणि कसं होतं ना, एक कर्टन तीनशे चारशेच्या वरच मिळतो, त्याच्यामुळे माझा इतकं बजेट नाही की मी इतके सारे कर्टन घेऊ शकतो. फक्त मला विंडोचेच कर्टन नाही घेऊ शकत मी, तर मला डोरचेसुद्धा मग नवीन घ्यावं लागले. आणि इतकं सरळ सांगते माझा बजेट नव्हता, आत्ता तरी नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे आपण असंच करूया. आणि एखाद्या वेळेस असं काय नाही आहे, पैसा वगैरे काही इम्पॉर्टंट असं नाही राहत आहे. माझं जर काहीतरी घरामध्ये नवीन काहीतरी करायचं असलं तर मी इथली वस्तू नाही का त्याची जागा जरी चेंज केली ना तर थोडासा लुक नाही का खूप वेगळा येतो, तसंच माझं होतं. तर इथं आधी कर्टन तीन होते, तर मी इथं कर्टन नाही का चार करून टाकले आणि दिसत इतकं सुंदर दिसत आहे ना, खूपच सुंदर. आणि मधामध्येच नाही का या विंडोला मी एक हँगिंग लावलं, जी असा वारा वगैरे सुटला, छान अशी हवा सुटली आणि ते मस्त असा आवाज करते. तर छान आवाज ऐकून नाही का आपल्याला खूप छान आणि फ्रेश असं वाटते. आणि हा नाही का.
हँगिंगसुद्धा जुनाच आहे, मी आधी बेडरूमला लावली होती आणि म्हटलं चला त्याचा इथं काही इतका यूज होत नाही आहे आणि मधल्या रूममध्ये अशी काही हवा वगैरे येत नाही आणि त्यामुळे तो इतका आवाजही करत नाही. म्हटलं चला याचीसुद्धा जागा चेंज करूयात, तसं काहीतरी मी करून ठेवलं आहे. आणि आज नाही का पडदे वगैरे तर धुतलेच धुतले, सोबत याला काय म्हणतात शायद याला गलिच्छा म्हणतात, असंच काही म्हणतात. आता मला यांचं नेमकं नाव काय माहीत नाही आहे, गलिच्छा किंवा आपण खाली जे काही टाकतो ना मॅट वगैरे असंच काही आहे. तर हे पण मी वॉश करून घेतली. हे मध्ये बेडमध्ये ठेवून होती त्याच्यामुळे मी काही टाकतच नव्हती. म्हटलं चला आता याचाही उपयोग करून घ्या, ठेवून ठेवून किटपर्यंत ठेवायचं, त्यालाही उपयोगात आणूया असं होतं. कपडे काही जास्त नव्हते, कपडे मोजकेच होते, आज थोडेसेच कपडे होते. पण बाकीचे जे कपडे आहेत ना मी ते खूप जास्त काढले, ब्लँकेट काढले आणि डबल डबल बेडचं जे ब्लँकेट होतं ना ते मशीनमध्ये वॉश तर झालं पण ड्राय बिलकुल होतच नव्हतं, कारण की ते खूप जास्त हेवी होतं. मग कसं बसं ह्यांनी आणि मी कसं तरी आम्ही ते पिळून वगैरे घेतलं दोघांनी आणि मग ते खाली वाढवायला टाकलं. आता ते आणखीन वाढायचंच आहे कारण की ऊन इतकी जास्त नाही, त्याच्यामुळे मग ते खाली ठेवलं. बाकीचे जे कर्टन वाढले आहेत म्हटलं चला हे जागेवर लावून ठेवू. तर कपड्यांचे वगैरे छान अशा घड्या करून ठेवल्या आणि कपडे जे आहेत ना जागेवरच असे व्यवस्थित ठेवले. असं आज ऊन पडलं ना तर सकाळपासून नाही का सायंकाळसाठी पण कामं काय संपायचे नावच घेत नाही, असे मस्त कामं करून घेतले. आणि एक एक वस्तू जी आहे ना जागेवर मस्त असं ठेवणं चालू होतं माझं. आणि सायंकाळची दिवाबत्तीसुद्धा झाली पण कामं काही संपत नाही. त्याच्यामुळे म्हटलं हे आता कर्टन धुवायच्या वेळेस मी हे सगळे निघाले, म्हणजे मी स्वतःहून काढले नाही, ते निघाले. आता मला विचारच पडला की हे कधी लावू आणि स्वयंपाक कधी करू. त्याच्यामुळे मी कर्टन ज्यांना साईडला ठेवले. आधी म्हटलं आपण स्वयंपाकाला बसू स्वयंपाकाला बसूया किंवा स्वयंपाकाला लागूया. त्याच्यामुळे मग मी इथे घेतले आहे. आज बनवते मी मसाले भातच, कारण की भरपूर कामं निघाले आणि ज्यावेळेस आपण खूप जास्त कामं करतो तर सर्वात बेस्ट किंवा सर्वात बायकांना सोपा सोपा पर्याय आठव आवडतो किंवा आठवतो तो म्हणजेच एक मसाले भात किंवा खिचडी. तसंच मग मी हा बनवायला घेतला. घरामध्ये सर्वच काही साहित्य होतं आणि सर्वच काही भाज्यासुद्धा होता, पण आता बनवायची माझी बिलकुलही इच्छा काहीच नव्हती. त्याच्यामुळे म्हटलं चला सर्वात सोपा आणि भांड्याचंसुद्धा टेन्शन नाही आणि झटपट बनतो, दोन सिट्यामध्ये तयार होतो. म्हणून म्हटलं चला मसाले भात करूया. आणि मस्त गाजर वगैरे सगळे व्हेजिटेबल जे आहेत ना घरामध्ये अवेलेबल होते, त्याच्यामुळे म्हटलं बस याच्या व्यतिरिक्त मला काही सुचत नव्हतं. म्हटलं मसाले भातच बनवूया. सोबत मस्त असा छानसा असा मसाले भात केला. आणि मसाला भात असो की खिचडी असो, माझ्याकडे भरपूर प्रमाणात ज्यांना सोयाबीन वडी जी आहे ना ती हमखास त्या मसाले भातमध्ये जाते म्हणजे जाते, कारण की ते आम्हा तिघांना नाही का खूप जास्त आवडते आणि छान आहे, आपल्याला खाण्यासाठी सुद्धा खूप जास्त छान आहे, ती हेल्दी आहे, त्यामुळे मी त्याचा भरभरून उपयोग करत असते. तर चला इथे मी मस्त मसाले भात जेवणा बनवून तयार झाला, सोबत लोणचं होतं. असं सिम्पल जो जेवणाचा बेत होता आणि छान आम्ही असं हे जेवण केलं सिम्पल. आणि चला ब्लॉग दिवसाचा शेवट नाही का असा मसाले भात खाऊन करतो. तर चला आजचा ब्लॉग नाही का जे का मी इथं सेंड करतो. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग ते नक्की सांगा. जर चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून जे काही व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.